धावणीला गेलाय तर काय बदल काय घडून आला आता आयुष्यामध्ये आता बदल तर झालाच आता नाव आता बारा तेरा नाही आमची नियोजन शिवाय जमत नाही कुठेतरी प्रत्येक गाडा मालकाची एक इच्छा असते की आमचं पण नम्रत नाव राहावं आमच्याकडे बोलला तर आमच्या आदिवासीचा मोठा नाव आहे मध्ये का एक आदिवासा बैल एवढ्या टॉप मध्ये चालतोय मुंबईमध्ये आदात म्हणून शेतच नाव म्हणून केलंय गावाचं नाव झालं आमच्या शेतच नाव झालं आमचं नाव झालं बरोबर आहे मित्रांनो समोर तुम्ही बघू शकता आपले स्वर्गीय मोहन शेठ राऊत बदलापूर आपटीवारी यांचा मल्हार गुलालाचा जा मानकरी झालेला आहे आज आकाशदादा मैदानात नसताना आज खूप चांगला असा गुलाल घेतलेला आहे आकाशदादा बाहेर गेलेले आहेत आपण विचारूया कसं का काय नियोजन केलं दादा नमस्कार नमस्कार काय सांगाल आज मला वाटतं सर्वे सर्व बैलाचे जे आकाशदादा राहू आज नाही इथं मैदानामध्ये पण एक चांगला घेतलेला आहे हा नियोजन कसं काय घडवून आणलं आजचा आजचा नियोजन शेटनाच केला होता पण ते शेठ बाहेर आकाश आकाशदादा तेच बोलला आम्हाला का असा असा पैरा आहे त्यांच्या बरोबर तुम्ही जा आपला महेश शेठ पाटील महेश शेठ पाटील यांचा सर्जा होता तो बोलतो आहे तुम्ही बोलतो बैला घेऊन जा तर आम्ही आज आलो घेऊन आज पहिला म्हणजे दिवसाचा भेटला काय जरा आनंद आनंद आहे आहे एवढाच का शेडने जरा शेठ बाहेर गेलाय आज पण कुठेतरी बघा आज गुलाल महत्त्वाचा असतो आज आपले बारा तेरा धावणीचं नाव उंचवतय कुठेतरी तुमचं पण नाव याच्या मागे होत एक धाव चांगल्या धावणीला तुम्ही आज करार केलेला आहे या मल्हारचा आज बघा गरिबाचा बैल चर्चेत आला काय बोलाल आज त्या हो आता त्यांच नाव केलं म्हणजे आमचं नाव होत आता बैल पडला म्हणजे आमचं नाव होत त्यांच्यात शेटचा नाव होत शेटच्याच नावाने आम्ही चालवतोय बरोबर आहे आणि ड्रायव्हर कोण बसवलेला काय सांगायचं आजचा ड्रायव्हर सुरज ड्रायव्हर होता बोरप्याचा मस्त गाडी हातालतोय तो गाडी म्हणजे तोच असतोय एक तर काळू असतय पण काळू तर काहीतरी थोडा प्रॉब्लेम झालाय म्हणून तो आता येत नाही आणि गाडी पण मला वाटतं लवकरच झाली आज गाडी ब्रॅगरवरती जमली होती ना व्हॉट्सअपला व्हॉट्सअपला त्याच्यामुळे आज लवकरच झाली गाडी लवकरच झाली बघतो ना मैदानामध्ये प्रत्येक मैदानामध्ये गेल्यानंतर बिंजोरला पण नाव असतं मल्हारचा आपले मालक असल्यानंतर मालकाचं नाव उंचावतोय आज जरी जमून गाडी झाली असेल तरी समोरून गाडी पण मला वाटतं खूप चांगली गाडी होती तुम्हाला मला वाटतं काटेमानवली दुडकी आणि त्याच्या गाडीमध्ये कोण पण आला शंभू आता शंभू एक चांगली अशी गाडी होती आज मुंबईला त्या गाडीचं खूप मोठं नाव आहे काय त्या गाडीविषयी काय बोलाल ती गाडी भरपूर चालते म्हणजे चांगली गाडी आहे टॉपची गाडी आहे ती पण गाडी ती पण मस्त चालली चांगली गाडी चालली ती पण आज निकाल कसं काय झाला किती अंतर झाला आज जर निकाल म्हणजे पेंटिंग होता थोडा वासरू ते होता तर चाललं नाही थोडा कमी तोंड लावला मल्हार मल्हारनी टोन लावला मल्हारनी टोन लावला मल्हारनी टोन लावला म्हणजे चांगली पण आणलाय म्हणजे चांगला होता ए, आज गावठी तुम्ही घडवला धावणीला चर्चा खूप आहे आज या वासराची मल्हारची जेव्हा त्याच्या जे पाठीवर बारा तेरा नंबर लागतोय तेव्हा त्यावेळेला मैदानामध्ये एक मोठा नाव लागतो त्याच्या पाठीवर काय बोलाल नाव तर शेटचा आकाश बोलला दरार आहे ना त्यांचा आकाशचा दरार आहे बारा तेरा आणि कुठ बघा आज या मुंबई बैलगाव संघटनेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांची एक ओळख सुद्धा आहे नाव तर मोठाच आहे त्यांचा आता नाव खातील दिला आम्ही आता आता ते काय करतील पुढचं नियोजन ते त्यांच्या हातात आहे बरोबर आहे आणि घरी तुमच्या बैल इथे बदलापूरला असतो का तुम्ही तिकडे उंबरवेड्याला बैल आमच्या घरीच असतं उंबरवेड्याला उंबरवेड्याला म्हणजे तिकडनच नेहान करता डायरेक्ट मैदानामध्ये घेऊन मैदानामध्ये म्हणजे शेटचा फोन आला की बैल मैदानामध्ये यायचा मैदानाला कसं काय आता ज्या वेळेला तुमचा म्हणजे सुरुवातीला करार नव्हता तुम्ही स्वतः पलवायचं ना आता करारामध्ये पळवतो म्हणजे चांगल्या धावणीला गेलाय तर काय बदल काय घडून आला आता आयुष्यामध्ये आता बदल तर झालाच आता ना आता बारा तेरा लावलं म्हणजे मोठ्या नियोजनच असतंय आता बदल तर भरपूर झालाय आता आता साधी गाडी म्हणजे जमतच नाही आमची बिंजोर शिवाय जमतच बिंजोर शिवाय जमत नाही कुठेतरी प्रत्येक मालकाची एक इच्छा असते की आमचं पण नम्रत नाव राहावं आमच्याकडे बोलला तर आमच्या आदिवासीचं मोठं नाव आहे मुरबाडमध्ये का एक आदिवासा बैल एवढ्या टॉप मध्ये चालतोय मुंबई मध्ये आदात म्हणून शेटचं नाव म्हणून केलंय गावाचं नाव झालं आमच्या शेटचं नाव झालं आमचं नाव झालं बरोबर आहे म्हणजे तुम्ही एक मला वाटतं चांगलं स्वप्न बघला आणि ते पूर्ण पण होत आहे पुढचं भविष्य कसं बघता त्याचं तुम्ही आता पुढचं भविष्य त्याच्यावरती आहे मल्हारच्या आईवजी दुसरी कुठली कुठली बहिले आहेत आता घरी आता नवीन आम्ही महिना झाला एक वासरू आणलाय आधात आहे आठ महिन्याचा तो अजून काढला नाही आणि एक गावठी आहे भांडा बस मैदान मला आठवत आहे उंबरवेळेचा ज्या सीझनला या सीझनला जे मैदानामध्ये चर्चा झाली मल्हारची मला वाटतं पोहगावकरांचा देवा, देवा। आणि मल्हार ही गाडी पाहिलेली समोरून मला वाटतं मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि कानाशेठ पाटील यांचा मेहरबान ही गाडी होती समोरून आणि खूप चांगला गुलाल घेतलेला निकाल घेतलेला तिथून वासरू चर्चेत आला काय तिथून चर्चेत आला तो नियोजन कसा काय केलं होतं तुम्ही तो देवा नियोजन म्हणजे आमचे कोणचा मित्र आहे सागाचा राहुल राहुल विषय सागायचा त्यानेच नियोजन केलं आणि त्याहीच पैसे दिले पैसे आम्ही पण पे, पैसे थोडे दिले आम्ही बोलला तर नियोजन त्याहीच केलं आम्ही घाबरत होतो काही एवढी मोठी गाडी पकडायची आहे बोलला तर मुंबईचा किंग म्हणतात त्याला भुंगा हो oh. त्याच्याशी खेळायचं आहे तर आम्ही घाबरत होतो त्याला तर ते बोलायला लागले आरजी तर प्रत्येकाच्या आहे आता काय काय ना असो गाडी आहे चला वाव व्हाय आणि कुठेतरी तो मला वाटतं भुंगा आपले मिलिंद शेठ पाटील आणि आपले आकाशदादा यांची खूप चांगली मैत्री आहे आता तुम्ही त्यावेळेला ज्यावेळेला तुम्ही गाडी पकडलेली ती मोठी तेव्हा घाबरायचं पण आता त्याच्याशिवाय मोठ्या मोठ्या गाड्या खेळतो तुमचा मल्हार काय बोलात आता आता, ने, आता, ने आता ना आता नाही वापरू शकत आता जरा हे वड लागले ना आता शर्ट आला म्हणजे आता नाही घाबरत आम्ही बरोबर आता शर्ट बोलतील तिथे आम्ही डोक्यात देतो कोणी पण असू दे अड्ड्यात बरोबर आहे शेट बोलला ना बैल काढा बैल काढा कुठे अड्डा असू दे कुठल्या परिस्थितीत आम्ही असं नाही कधी पण त्यांना विचारा शेटला का आज वासरू येणार आहे का नाही त्यावेळी फोन करा आणि वासरू तयार ठेवतो आणि कसं आहे शेटचा स्वभाव कसा आहे काय बोला नाही शेट शेटचा बोलला तर बोलूच नाही का शेट असं म्हणजे कधीच बोलत नाही शेट येतोय हात लावतोय पडतोय यालाच हात लावतोय सुंदरला पण जास्ती हात लावत नाही आला हात फिरावतो कोणी पण असू द्या त्याला बारका पोर असू द्या मोठा कोणी असू दे बाय असू द्या कोण वासून कोणला मारणार नाही काय नाही आम्ही पण एवढा आखलून आणलंय बघ एकदम पण आणि सुरुवातीला मी पहिली मुलाखत ज्यावेळेला घेतली त्यावेळेला सांगितलेलं आहे आम्ही रानामध्ये त्याला सोडून द्यायचो आता खरं आहे पावसाळ्यामध्ये आता मग या वर्षी तर तुमचा आता समजा बदल घडून आलेला आहे मग आता या वर्षी त्याची देखरेख केली जाईल पावसाळ्यामध्ये नाही नाही रानामध्ये सोडून देणार जो आहे त्याचा तो टाइम सोडून देणार तो सोडून देणार सीझन संपल्यानंतर सीझन संपली का सोडून देणार आणि पुढच्या वर्षी पुन्हा तयारीला लागायचं मग पुढच्या वर्षी लगेच तयार आणि आता आहे आहे अजून आणि मला वाटतं खूप मोठा पण होईल गावठी आईचा वासरू घरचा वासरू तुम्ही घडवला आज बघा लाखो करोडो रुपये लोक देतात त्यावेळेला एक वासरू घेतात किंवा त्याला घडवतात तो पण कि लागतोय किंवा नाही लागत तुम्हाला घरच्या गायीचा वासरू एक चांगला घडला घरच्या गायचा म्हणजे त्याला लोक मागतात पण आमचा विशेष व्यवजयाचा आता भले तो चालव अगर नाही चालव आता ठेवलाय घरीच एवढं मोठं आम्ही या दिवसावरे दे खिरकाळी या अड्ड्या आम्ही बघितलंच नाही आजपर्यंत बघितलंच नव्हतं फक्त याच्यामुळे आजपर्यंत आम्ही ते येतोय एवढं पाच सहा वर्ष झाली शर्ती करतोय आम्ही आज परत माझ्या दिवसातना खिरकाळी देसाई या अड्ड्यात कधी चालू नाही सावरा आणि तिकडे कडा बिडा तिकडे गेलो नाही पण आमच्या निर्बर मध्ये एवढ्याच आसपास करतोय पण मी त्याचं भविष्य बघतोय येणाऱ्या काही कालामध्ये ना मला वाटतं तो मुंबईत गाजवतो पण तीन पेऱ्यांची मैदान आहे ना अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये तो कारण त्याच्यामध्ये ती धमक आहे आणि तुम्हाला मालक पण खूप चांगले लाभले आहेत आता शेट बोलला तर आम्ही तीन पेऱ्याला पण नेऊ शकतो आता शेठचा विषय शेट बोलायला तेव्हा नेवना बरोबर आहे तर त्याचं भविष्य दिसतोय चांगला आहे पुढे कधी समजा जर कधी तुम्हाला मागणी तर खूप साऱ्या होतात विकत घेण्याच्या पण जरी कधी झालं तर काही शेटला विकणार का अजून कोणाला विकणार का शेटला शेटला विकणार बरोबर आहे बघा आज तुमची पण ओळख निर्माण झाली मग सांगितलं की आम्ही या साईडला येत पण नव्हतो पण आता इकडे या साईडला आपण महाराष्ट्र मुंबईच्या सर्व मध्ये असतात तुम्ही आम्ही तर आज परत एवढ्या वर्ष मी शर्तीले तर आज परत म्हणजे उसाटला परत म्हणजे आमचे मित्र होते साळके म्हणून इथले नारिव याचं ते कधी पण आम्हाला बोलायचं काय या पण आम्ही गेल्या वर्षी आलत तेवढंच नाहीतर आज परत आम्ही इकडे आलो नाही शर्तीला पण आज या मल्हार मुलं आम्ही एवढं खिरकाली देसाई किसावरे कडाव तिकडे बावडू बिरडी याच्यामुळे मुलं जातोय नाहीतर आम्हाला नव्हते आड्ड ते कारण त्याची पारच चांगल्या धावणीला केलेली आहे आता एक चांगला बारा तेरा एक नाव म्हणून त्याच्या पाठीवर करला आणि तुम्हाला अखंड महाराष्ट्र बघायला भेटला आता नाव तर केलं त्याने आता त्याच्यावरती आहे शेट वरती आहे बरोबर आहे शेट चालेल तसं आता आम्ही चालू बरोबर आहे चालेल चालेल धन्यवाद आणि जसं शेटचं नाव आतापर्यंत टिकवलंय शेटचं तर कायम नाव राहणारच आहे कारण जरी मल्हार नसलं तरी त्यांच्या दावणीला कुठली ना कुठली बैला येतच राहतील पण मल्हार पण त्यांच्या दावणीला मला खूप चांगलं काम करतोय आता सध्याच्या घडीला आणि पण करणार मग त्याच्या शेटच्या नावाने चालतो आज परत शेटला कधी नाराज केला नाही त्याने आणि कुठली गाडी म्हणजे नाही तो दुसऱ्या बैलच केसर परत गाडी बाहेर जाते आज परत हातून गाडी गेली नाही गेली चालेल धन्यवाद चांगली माहिती दिली आणि आज जो आपला आकाश दादा राहूत नाही तर तरी तुम्ही एक चांगला असा गुलाल घेतला तुम्हाला पुन्हा एकदा चांगला असा अभिनंदन आणि नेहमी गुलालत राहावा माझ्या चॅनेलकडे तुम्हाला कायम एक शुभेच्छा असतील धन्यवाद आमच्याकडून तुमच्यासाठी खूप खूप खुँ धन्यवाद धन्यवाद